नमस्कार मित्रांनो, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण टी ई टी परीक्षेसंदर्भात जी काय तेवीस नोव्हेंबरला परीक्षा झाली होती आणि त्या परीक्षेमध्ये मानसशास्त्राचे तीसपैकी आपल्या पी डी एफमधले एकोणीस प्रश्न आले होते. पेपर क्रमांक एकमध्ये एकोणीस आणि पेपर क्रमांक दोनमध्ये बारा प्रश्न आले होते. तर या संदर्भात हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी शेअर करत आहे. मित्रांनो, त्याचा एकच कारण आहे, कारण येणारी जी काय टी ई टी परीक्षा आहे, जर कोणाचे मार्क कमी असतील, कोणाचा कट ऑफ थोडासा कमी राहिला असेल, म्हणजेच ब्याऐंशी मार्क आहेत, कोणाचे अठ्ठ्याहत्तर वगैरे असतील, कोणाला नव्वदला पासिंग आहे, कोणाचे शहाऐंशी सत्याऐंशी असतील, तर निश्चितपणाने तुम्ही हा व्हिडिओ पाहाच, कारण तुम्हाला मानसशास्त्रामध्ये तीसपैकी वीस प्लस मार्क मिळवून देणारा हा व्हिडिओ आहे. आणि त्याचं कारण आहे हाडके सरांच्या T E T notes with proof. तुम्हाला मी तेवीस नोव्हेंबरला आलेले जे काही प्रश्न आहेत ते प्रश्नांची उत्तरं as it is line to line आपल्या पी डी एफमधली होती. मित्रांनो, ह्याच्या पाठीमागे सांगायचा एकच उद्देश आहे की आपण जी काय फ्रीमध्ये ही पी डी एफ आपण सर्वांना शेअर केली होती, कोणी पाहिली कोणी वाचली माहीत नाही, परंतु ज्यांनी मनापासून वाचली त्यांचा स्कोअर हा निश्चितपणाने तीसपैकी वीस प्लस मार्क आलेले आहेत. आणि त्याचे जे काय त्यांचे म-, ज्यांनी ज्यांनी मार्क पाडलेले आहेत त्यांनी निश्चितपणाने मला कमेंट पण केलेले आहेत की सर तुमच्या पी डी एफमधले ॲज it is जसे तसे प्रश्न हे आले होते. त्यामुळे सांगायचा एकच उद्देश आहे की जी काय येणारी टी ई टी आहे कदाचित जून महिन्यामध्ये येऊ शकते. त्यासाठी मित्रांनो तुम्ही निश्चितपणाने ही जी काही पी डी एफ आहे आपली मानसशास्त्राची ती निश्चितपणाने तुम्ही हे करा. त्याचा सांगायचा एकच उद्देश आहे मित्रांनो की आपल्या जवळ बऱ्याच गोष्टी असतात पण आपण दुर्लक्ष करतो. मी बऱ्याच जणांना शेअर केली, बऱ्याच जणांनी दुर्लक्ष केलं, ठीक आहे, पण ज्यांनी मनापासून ती पी डी एफ वाचली त्यांचा स्कोअर हा निश्चितपणे नव्वद प्लस आला आहे, कारण मानसशास्त्रामध्ये त्यांना वीस प्लस मार्क पडलेले आहेत. आपले आहे तसेच प्रश्न आलेले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल आहे Hadke Sir, हा टेलिग्राम चॅनल जॉईन करा, त्याच्यावरती मी पी डी एफ ती शेअर केलेली आहे फ्रीमध्ये, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. अशा पद्धतीने हे जे काही प्रश्न आहेत ते आपल्या पी डी एफमध्ये येथे आहेतच, ॲज it is प्रश्न, ॲज it is काहीच फरक नाही, लाईन टू लाईन असे प्रश्न आले आहेत. त्यामुळे, अ, मित्रांनो आपला हा यूट्यूब चॅनल आहे Suraj Hadke sir, Hadke sir हा यूट्यूब चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. वेळोवेळी टी ई टी संदर्भात मार्गदर्शन तुम्हाला मी देतच आहे, त्यामुळे बऱ्याच जणांना फायदा झालेला आहे. असे कितीतरी आपले, अ, उमेदवार आहेत की त्यांना किंवा टी ई टी अभियोध अभियोग्यधारक आहेत त्यांचा स्कोअर हा एकशे वीस प्लस आलेला आहे. त्यावरतीही मी व्हिडिओ बनवणार आहे, व्हिडिओ पण त्याच्यावरती काम चालू आहे. ज्यांचा एकशे वीस प्लस स्कोअर आले त्यांनी कॉन्टॅक्ट साधलेले आहे, सर तुमच्या मार्गदर्शनामुळं आम्हाला बराच फायदा झालेला आहे. तर मित्रांनो, ही मानसशास्त्राची जी काय आपले पी डी एफ आहे, मानसशास्त्र नोट टी ई टी आणि सी टी टी दोन्हीला आहेत, मानसशास्त्राच्या नोट्स आहेत. निश्चितपणाने तुम्ही त्या येणाऱ्या टी ई टीसाठी किंवा सी टी टी असल्या तर त्यासाठी तुम्ही ती निश्चितपणाने वाचा, लाईन टू लाईन अगदी योग्य पद्धतीने सगळे प्रश्न त्यातलेच आहेत. मित्रांनो, पेपर क्रमांक एकमध्ये जरी एकोणीस प्रश्न आले असतील तरी तुम्ही बॅकग्राऊंडला पाहू शकता, तुम्ही हे जे काही प्रश्न आहेत, जे पेपरमध्ये आलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरं आपल्या पी डी एफमध्ये आहेत, मी ती मार्क करून पण शेअर केलेले आहेत. आणि जे प्रश्न आहेत सतरा अठरा एकोणीस प्रश्न ते मी टेलिग्राम चॅनललाही शेअर केलेले आहेत की कोणता प्रश्न किती नंबरचा आणि पी डी एफमध्ये किती पानावरती किंवा कशा पद्धतीने ते उत्तर आहे. आणि मित्रांनो, पेपर क्रमांक एकमध्ये तीन ते चार प्रश्न जे काय आहेत त्याचा संदर्भ आपल्या पी डी एफमध्ये होता. आता ही जी पी डी एफ मी बनवली, जे काही त्याच्या पाठीमागचं माझं जे काय हे आहे, तर त्यासाठी तुम्ही पण थोडंसं पहा की एवढं हे नाही आहे, बऱ्याच गोष्टी मी हे करून ती पी डी एफ मानसशास्त्राच्या नोट्स वगैरे सगळं हे केलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणाने परिपूर्ण अशा ह्या नोट्स आहेत. सगळ्यांना मानसशास्त्र विषय अवघड जातो निश्चितपणाने. ते प्रश्न मी उपयोगात्मक स्वरूपात पण आणि जे काय वन लाईन आहेत अशा पद्धतीने म्हणजे ऑब्जेक्टिव्ह आणि उपयोजनात्मक बहुपर्यायी ह्या सर्वांचा मेळ घालून ह्या पी डी एफ मी स्वतः मी बनवलेल्या आहेत. त्यामुळे निश्चितपणाने ह्या ज्या काय पी डी एफ आहेत त्या अगदी परिपूर्ण अशा आहेत. आणि ते ज्यांनी ज्यांनी पी डी एफ वाचली, ज्यांनी ज्यांनी त्याची प्रिंट काढून घेतल्यात बऱ्याच जणांनी, त्यांचा स्कोअर निश्चितपणाने आलेला आहे, त्यांचे मेसेज पण येत आहेत. नक्कीच ज्यांनी ज्यांनी ही पी डी एफ रीड केलेली आहे, त्यांचा स्कोअर आला आहे, त्यांनी या व्हिडिओमध्ये नक्की निश्चितपणाने तुम्ही कमेंट करा की सर आम्हाला ह्या पी डी एफचा, या मानसशास्त्र नोट्सचा फायदा झाला. मित्रांनो, मी ही पी डी एफ फ्रीमध्ये सर्वांना शेअर केलेली आहे, जवळजवळ सत्तर पानांची पी डी एफ आहे. त्यामुळे निश्चितपणाने येणारी जी काही टी ई टी परीक्षा आहे, कोण सेवेत असतील, कोण नवीन परीक्षा देणार असतील, कोणचा आत्ता डी एड बी एड झाला असेल सेकंड इयरला, कदाचित मे जून नंतर टी ई टी होण्याची शक्यता आहे आता दोन हजार सव्वीसला. त्यामुळे त्यामध्ये निश्चितपणाने तुम्हाला हा स्कोर तुमचा तीसपैकी वीस प्लस तुम्हाला निश्चितपणाने मिळवून देण्यासारखा ह्या पी डी एफ आहेत, ह्यातले प्रश्न आहेत. तुम्ही आपला Hadke Sir हा टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, कारण त्याच्यावरून तुम्ही जॉईन झाला की बऱ्याच पी डी एफ आहेत, मग मराठी व्याकरण असतील किंवा शालेय यांचे असतील, मानसशास्त्राचे असतील, बऱ्याच पी डी एफ मी फ्रीमध्ये त्या ग्रुपला शेअर करत आहेत. आणि त्याचाच उपयोग त्याचाच उपयोग आपल्या बऱ्याच जे काही टी ई टी परीक्षेधारक आहेत त्यांना झालेला आहे. त्यांचे मेसेज येतात येत आहेत मला. फक्त मित्रांनो सांगायचा एकच उद्देश की आता एक आठ ते दहा दिवसामध्ये, म्हणजे आठ ते दहा दिवसामध्ये एक वीस ते बावीस डिसेंबरपर्यंत पहिली अंतरिम उत्तर पी अंतरिम उत्तरसूची आहे ती आता येईल. ती आली की तुम्हाला तुमचा स्कोअर समजेल. काही जणांचा स्कोअर आहे तो एक दोन मार्काने आहे, काही काळजी करू नका, निश्चितपणे तुम्ही पास होताल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू करूया. बाकी मित्रांनो, जर तुम्ही पाहिलं तर मी सांगितलंच होतं, मागची व्हिडिओ सांगितलंच होतं की तुम्ही फक्त पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, तुमचा अभ्यास आणि तुमचा माइंड हे पॉझिटिव्ह तुम्ही फक्त ठेवा, पेपर सोपा येईल. आणि त्याच दृष्टीने पेपरही खूप सोपा आला होता. मी ज्या आपल्या टेलिग्राम ग्रुपला ज्या काही पी डी एफ शेअर केल्या होत्या स्वतः बनवलेल्या, त्यातले बरेच प्रश्न आले होते. मग ह्या गोष्टी ज्यांनी ज्यांनी फॉलो केल्या त्यांचा स्कोअर आला, ते पहिल्या प्रयत्नात यशस्वी झाले. त्यांच्या मुलाखती मी आप आपल्या या यूट्यूब चॅनलवर मित्रांनो घेणार आहोत. फक्त एक सात ते आठ दिवसानंतर जे काय आहे त्यांचा स्कोअर आणि त्यांची मुलाखत आपल्या यूट्यूब चॅनलवर पाहायला भेटेल. त्यांचं अभ्यासाची टेक्निक, अभ्यास कसा केला, कुठून केला, जे काही सोशल मीडिया आहे त्याच्यामध्ये किती त्यांनी प्रमाणात उपयोग केला, त्याचा किती वापर केला, नक्की कोणते त्यांनी कोणत्या गोष्टीला त्यांनी म्हणजे थोडंसं फॉलो फॉलोअप त्यांनी घेतला, त्या ह्या गोष्टी तुमच्यापर्यंत मी शेअर करणारच आहे. मित्रांनो, हे जे काही पी डी एफ आहेत तुम्ही पाहताय मागं, ह्या पी डी एफ त्या पी डी एफमधले जे काही आलेले प्रश्नपत्रिका त्यांची उत्तर हे मी विथ प्रूफ मी आपल्या टेलिग्रामवर मी शेअर केलेले आहेत. त्यामुळं असं काही नाही आहेत, लाईन टू लाईन प्रश्न आपले आलेले आहेत. पेपर क्रमांक दोनला जरी बारा प्रश्न आले असतील तरी चार प्रश्नांचा संदर्भ होता. म्हणजेच तुम्ही थोडंसं जी पी डी एफ रीड केली असेल मग काळजीपूर्वक तर तुम्हाला त्यामध्ये चार प्रश्नांचा रेफरन्स लागणार आहे. आता हे झालं दोन हजार पंचवीसच्या म्हणजे तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला झालेल्या प्रश्नपत्रिकेला. येणारी प्र जी काही परीक्षा असेल त्यामध्ये निश्चितपणाने आपले दोन्ही पेपरला वीस प्लस मानसशास्त्राचे प्रश्न असणार शंभर टक्के. आणि त्या दृष्टीने मी आता पुढची कार्यवाही किंवा माझं काम चालू आहे मित्रांनो. त्यामुळे सर्वांनी आपला हा Hadke sir YouTube channel आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओची लिंक सर्वांपर्यंत शेअर करा मित्रांनो. धन्यवाद.